नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर MBA CET 2026 साठी जर तुम्ही तयारी करत असाल तर analogies हा चॅप्टर खूप महत्त्वाचा आहे. logical reasoning या युनिटमधील analogies या चॅप्टरवरती भरपूर प्रश्न विचारले जातात. तर हे प्रश्न कसे सोडवायचे आहेत आणि यावरती ट्रिक्स कसे वापरायचे आहेत, या ट्रिक्सचा वापर जर तुम्ही कराल तर तुम्हाला analogies या प्रश्नावरती फुल मार्क्स मिळतील याची गॅरंटी मी तुम्हाला देतो. ठीक आहे, त्यासाठी सर्वांनी शेवटपर्यंत हा सेशन बघायचा आहे आणि जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. येणाऱ्या महाराष्ट्र तर सर्वप्रथम आपण अगोदर पाहून घेऊया की अॅनॉलॉजी म्हणजे काय असते. सो अॅनॉलॉजीमध्ये काही शब्द दिलेले असतात किंवा काही संख्या दिलेली असतात किंवा अक्षरही दिलेले असतात. तर त्या संख्यामध्ये, त्या शब्दामध्ये किंवा त्या अक्षरामध्ये आपल्याला रिलेशन काय आहे ते ओळखायचं आहे आणि पुढे दिलेल्या शब्दामध्ये त्याच्या पुढची जोडीमध्ये काय असेल त्या ऑप्शन्सपैकी आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. ठीक आहे, तर MBA CET मध्ये logical reasoning हा जो आपला युनिट आहे त्यामधील हा खूप महत्त्वाचा सेक्शन आहे अॅनॉलॉजी. या टॉपिकमध्ये आपल्याला जसं की फॉर एक्झाम्पल या ठिकाणी मी एक एक्झाम्पल घेतलेला आहे, जसं की डॉक्टर आणि पेशंट असे दोन शब्द दिले आहेत. म्हणजे डॉक्टरशी संबंधित आहे पेशंट, राईट. डॉक्टर हा पेशंटला तपासतो किंवा डॉक्टर पेशंट शिवाय काही कामाचा नाही असं सुद्धा त्याचा अर्थ होऊ शकतो. तर त्याचप्रमाणे टीचरशी काय संबंधित येईल किंवा टीचरशी काय निगडीत आहे, टीचरशी कोणाचं रिलेशन जोडू शकतं, तर या ठिकाणी काय येऊ शकतं, स्टुडंट, राईट. सो स्टुडंट्स आहेत तर टीचर आहे, पेशंट आहे तर डॉक्टर आहे, अशा प्रकारे. सो एक जोडी दिलेली असेल आपल्याला आणि दुसऱ्या जोडीमधला अर्धा भाग दिलेला असेल आणि पुढच्या ठिकाणी म्हणजे रिकाम्या ठिकाणी क्वेश्चन मार्क असेल, मग त्या क्वेश्चन मार्कच्या जागी ऑप्शन काय येऊ शकतं ते आपल्याला चूज करायचं आहे ABCD या चार ऑप्शन्स मधून, राईट. बघा, अॅनॉलॉजी एक टाईप नसून यामध्ये भरपूर टाईप्स आहेत. जसे की पहिला प्रकार आहे तुमचा वर्ड बेस्ड अॅनॉलॉजी. ठीक आहे, शब्दाच्या बेसवरती असलेली अॅनॉलॉजी, राईट. बघा, यामध्ये सिनोनिम्स असू शकतात, समानार्थी शब्द असू शकतात, विरुद्धार्थी शब्द असू शकतात, वस्तू कार्य म्हणजे ऑब्जेक्ट आणि फंक्शन या पद्धतीचे शब्द असू शकतात, कॉज आणि इफेक्ट सुद्धा असू शकतात, म्हणजे कारण आणि परिणाम दिलेला असेल, एक कारण दिलेलं असेल पहिल्या शब्दात, दुसऱ्या शब्दात त्याचं इफेक्ट दिलेला असेल, त्यानुसार आपल्याला बघायचं आहे. टूल आणि युजर दिलेला असेल, एक साधन दिलेलं असेल आणि त्याचा वापर कोण करतो किंवा त्याचा वापर काय आहे हे सुद्धा दिलं जाऊ शकतं, राईट. जसे की फॉर एक्झाम्पल नाईफ दिलेला आहे, चाकू आहे, चाकूचा वापर काय आहे, कटिंग करण्यासाठी. पेन दिलेला आहे, पेनचा वापर काय, रायटिंग करण्यासाठी, राईट. सो साधन आणि वापर किंवा वापरणारा हे सुद्धा दिलं जाऊ शकतं. याला म्हणतात वर्ड बेस्ड अॅनॉलॉजी. कुठली? वर्ड बेस्ड अॅनॉलॉजी म्हणजे शब्दावरती संबंधित असणारी अॅनॉलॉजी, राईट. पुढे आहे तुमची नंबर बेस्ड अॅनॉलॉजी. मग नंबर बेस्ड मध्ये सुद्धा काही रिलेशन्स दिलेले असतात. मग रिलेशन्स कसे असू शकतात, एकतर स्क्वेअर आणि क्यूब दिलेला असेल, ठीक आहे, एकतर वर्ग दिलेला असेल किंवा वर्गमूळ दिलेला असेल, ठीक, किंवा घन सुद्धा दिला जाऊ शकतो.
समजलं? सो हे एक असू शकतं किंवा मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजन दिलेलं असेल, गुणाकार आणि भागाकार दिलं जाऊ शकतं, किंवा ॲडिशन आणि सबस्ट्रॅक्शन सुद्धा असू शकतं, बेरीज वजाबाकी पण असू शकते, किंवा रेशो सुद्धा तुम्हाला दिले जाऊ शकतात. आलं लक्षात? जसं की 2:4, 2:4 म्हणजे इथे त्या पद्धतीने दिलेलं आहे, 2 आहे आणि पुढे 4 दिलेला आहे, म्हणजे 2 आणि 2 4. तसंच 3चं काय येईल मग पुढे, 3 आणि 3 6 उत्तर येणार आहे, है ना. किंवा 2 गुणिले 2 असं म्हटलं तर 4 येतं, म्हणजे 2 आणि 4. मग त्याचप्रमाणे 3 गुणिले 2 म्हटलं तर काय येतं, 6 येतं, <clears throat> म्हणजे 3 आणि 6 याप्रमाणे उत्तर यायला पाहिजे, right. So number based analogy सुद्धा येऊ शकतात. त्याचप्रमाणे लेटर बेस्ड analogies सुद्धा आहेत, जे की अल्फाबेट्सवरती आधारित असतात. ठीक आहे. आता हे जे अल्फाबेटवरती आधारित analogies जेव्हा आपण सोडवतो त्यासाठी जसं आपण मागील ह्याच्यामध्ये सेशन्समध्ये पाहिलं होतं, लेटर सिरीजमध्ये आपण काही प्रश्न पाहिले होते, त्यामध्ये ABCD आणि 1 2 3 4 सारखे चार्ट्स आपल्याला लागतात, राईट. तोच चार्ट या ठिकाणी आपल्याला कामाला येऊ शकतो. ठीक आहे, कारण यामध्ये आपल्याला पोझिशन्स विचारले जातात अल्फाबेटचे, काही अपोजिट्स विचारले जाऊ शकतात, है ना. एक तर पुढचा एक मागचा अशा पद्धतीने सुद्धा विचारले जाऊ शकतात. जेव्हा आपल्याकडे ABCD चा चार्ट असेल, है ना, ABCD चा चार्ट आपल्यासमोर असेल तर आणखीन सोप्या पद्धतीमध्ये आपल्याला हे अल्फाबेटिकल लेटर बेस्ड analogies जे आहेत ते सोडवता येऊ शकतात. फॉर एक्झाम्पल A आणि Z दिलेला आहे, ठीक आहे, पहिला आणि 26वा दिलेला आहे, मग दुसरा आणि 25वा असायला पाहिजे, बरोबर, म्हणजे B आणि Y असायला पाहिजे, करेक्ट. 25वा अल्फाबेट कुठला आहे, Y आहे, 26वा कुठला आहे, Z आहे, पहिला A आहे, दुसरा B आहे, करेक्ट. अशा पद्धतीने हे झालं तुमचं लेटर बेस्ड analogy, कळालं. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट याला सोडवायचं कसं आहे हे लक्षात घ्या, ठीक आहे. मग ते नंबर असू द्या, लेटर असू द्या किंवा अल्फाबेटिकल असू द्या, कुठल्याही पद्धतीचं. पहिली गोष्ट म्हणजे कुठली करायची आपल्याला, तर पहिली जोडी A is to B हे नीट पाहायचं आहे आपल्याला. A आणि B मध्ये काय दिलेलं आहे, कोणती जोडी दिलेली आहे किंवा कसं रिलेशन दिलेलं आहे हे पाहायचं आहे, कारण त्याच्यावरतीच संबंधित असणार आहे पुढची जोडी, त्यानुसार आपल्याला पुढची जोडी काय करायची, सिलेक्ट करायची आहे. त्यांच्यातील नातं रिलेशन ओळखायचं आहे. ए आणि बीचं नातं आपल्याला कळालं है ना, यांचं नातं काय आहे हे कळालं तर आपल्याला पुढे सी आणि डीचं सुद्धा कळणार आहे किंवा त्याच नात्यानुसार आपल्याला पुढचं देणार आहे. तोच रूल दुसऱ्या जोडीवर सी वर अप्लाय करा. मग ए आणि बीचं जे नातं आहे तेच आपल्याला सी आणि डी वरती अप्लाय करायचं आहे आणि दिलेल्या ऑप्शन्सपैकी योग्य उत्तर निवडा. म्हणजे जेव्हा आपल्याला ए आणि बीचं नातं कळालं की सी आणि डीचं सुद्धा कळणार आहे आणि त्यानुसार आपल्याला योग्य ऑप्शन जे आहे ते निवडायचं आहे. ठीक आहे, आता काही टिप्स मी इथे दिलेले आहेत तुमच्यासाठी, तुम्हाला एक्झामिनेशनमध्ये ते सोपं जावं म्हणून.
सिनॉनिम्स आणि अँटोनिम्स हे आहे का अगोदर तपासायचं आहे, कारण मोस्ट ऑफ the time एक्झामिनेशनमध्ये synonyms आणि अँटोनिम्स म्हणजे समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्दांचं रिलेशनच दिलं जातं, ते अगोदर पहा. ठीक आहे, कारण मोस्ट ऑफ the time तेच आलेलं आहे. सो सोपं जाईल तुम्हाला, है ना. ते पाहिल्यानंतर पुढची जोडी जी असणार आहे ती त्यावरती संबंधित असणार आहे. नंबर असल्यास स्क्वेअर, क्यूब आणि डबल्स हे तपासायचं आहे. ठीक आहे, म्हणजे याचा डबल हे आहे का, मग त्याचा डबल म्हणजे सीचा डबल सुद्धा डी असणार आहे. ठीक आहे, सी दिलेलं असतं, डी ओळखायचं आहे आपल्याला, बरोबर ना. ए दिलेलं असतं आणि बी दिलेलं असतं. ठीक आहे, म्हणजे हा 2 आहे तर 2च्या डबल 4 आहे, बरोबर. आणि सी दिलेला असतं आणि डीच्या जागी क्वेश्चन मार्क असतं, म्हणजे सी काय असतो, 3 असतो, मग क्वेश्चन मार्कच्या जागी काय, है ना, मग 3 आणि 3 6 असं त्याचा अर्थ असू शकतो. सो हे ओळखायचं आपल्याला, किंवा स्क्वेअर जरी असला तर आपल्याला ते ओळखायचं आहे. <clears throat> ठीक आहे, लेटर असल्यास अल्फाबेटिकल पोझिशन पाहायचे, ए ची पोझिशन, बी ची पोझिशन, झेड ची पोझिशन, वाय ची पोझिशन, हे सर्व पोझिशन्स आपल्याला माहिती पाहिजेच, तेव्हाच आपण काय करू शकतो, व्यवस्थितपणे सोडवू शकतो. आलं लक्षात? सो हे आहे तुमचं अॅनॉलॉजी चॅप्टर, जो की आपण पुढच्या सेशनमध्ये त्याचे काही MCQs discuss करूया, जेणेकरून आपल्याला व्यवस्थितपणे analogies काय असतं, कशा पद्धतीचे प्रश्न सोडवले जातात, एक्झाममध्ये विचारले जातात, या सर्व गोष्टी कळते. ठीक आहे.